हिंदवी स्वराज्याचे अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्य राज्यघटनेचे शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर. आपल्या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातींच्या जातीमध्ये जन्माला येऊन ज्यांनी ह्या देशासाठी काय केलं, हे आपल्या भूमीतील भारत देशातील महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या प्रस्ताव प्रस्ताविकाला सुरुवात करतो. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक शब्द देखील या ठिकाणी राजकीय बोलणार नाही म्हणजे नाही. आणि दुसरी गोष्ट, मी प्रत्येकाच्या गावामध्ये या ठिकाणी जेवढे तुम्ही आलात तुमच्या प्रत्येकाच्या गावामध्ये येऊन तुम्हाला सगळ्यांना आव्हान केलं होतं या ठिकाणी या म्हणून. हाके सर, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. केज तालुक्यामध्ये आम्ही गेले दोन वर्ष झालं, थांबा थांबा, पत्रकार बांधव आहे ऐका, पत्रकार आपलंच आपलंच थोडं खाली बसून घ्या दोन मिनिट. जे एक मिनिट ऐका ना, ठीक आहे ठीक आहे, दोन मिनिट दोन मिनिट. सरला बोलताना मी त्यांना खाली बसवतो, मी रोजच दिसतोय तुम्हाला या ठिकाणी. सर, तुम्हाला एक व्यथा आमच्या या तालुक्याची सांगायची आहे. ह्या तालुक्यामधला पुढारी असेल, ह्या तालुक्यामधला असेल, ह्या तालुक्यामधला कर्मचारी असेल, एक एकाला टार्गेट करणं चालू आहे, एक एकाला टार्गेट का? आम्ही आम्ही रस्त्यावर उतरत नव्हतो म्हणून फक्त चार दिवसामध्ये झालेलं नियोजन आहे मोर्चा आमचा, चार दिवसात. जर यांना अजूनही समजत नसेल तर मग आता काय करायचं ना ते तुम्ही सांगा, त्या पद्धतीने आता आपण करू शकेल. ओबीसीच्या मधून मराठा समाजाला आरक्षण भेटतच नसतंय. कुणी काय करायचं ते करू द्या आणि कुणाला काय व्हायचं ते होऊ द्या. काय म्हणतात गरजवंत माणसाला, तुम्हाला सगळ्यात पहिलं गरजवंत सांगू का, तिथला आपला चोर बजरंग सोनवणे काय घेतलंय ऐका, गरजवंत काय, गरज काय माहिती का तुम्हाला? खरेदी विक्री संघाची गरज. आणि एक सांगतो अजून, आमच्या ओबीसीच्या कर्मचाऱ्या जर नादी लागाल तुम्ही, तुमची पत्नी कुठल्या संस्थेमध्ये आम्हाला पण चांगलं माहिती आहे ना, तर काढू शकत. या ठिकाणी आम्ही संयमाने घेतलं, आमच्या बहीण काढण्याचा प्रयत्न केला. भगवान बाबांचे आशीर्वाद आहेत आमच्यावर, आम्ही फालतू शिव्या देत नसतो. पण जर आमच्या एकही गावच्या ओबीसी बांधवाच्या अंगावर आलात, तुम्हाला शिंगावर घ्यायची ताकद तिथून पुढे आम्ही ठेवलेली आहे. राजकारणाचा भाग नाहीये मित्रांनो. मी परवा दिवशी सांगितलं, आमची चर्चा झाली सर्वांची, आम्ही आता ओबीसी साठी स्वतःला वाहून घेतलेले. आमचं इथून पुढचं ध्येय धोरण ओबीसी समाज, ओबीसी बांधव, ओबीसीचे प्रश्न, ह्याच्यासाठी ह्याच्या पुढचं लढाई. आणि सर, आपण आपल्या आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात सर, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची मित्रांनो, नाही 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 माझी.